नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी बालपणीची मैत्रीण सुनीता आता घरी आलेली असते आणि मित्रांनो, तर सुनीता काव्याला बघताच तिला बोलू लागते की आपण या अगोदर कधी भेटलोय का? पण त्यावेळेस काव्या नकार देते आणि त्याचमुळे सुनीता आता पार्थला बघते आणि तिचा सगळा गैरसमज दूर होतो. ती मालिनीला सांगते की ज्याला मी पार्थ समजत होते ना, तो तर काव्याचा बॉयफ्रेंड आहे, म्हणजेच तुझ्या सुनेचं लग्नानंतरही अफेअर सुरू आहे. तर मालिनीने आता सुनीताचं बोलणं ऐकल्यानंतर मालिनीला विश्वास बसत असतो, पण मात्र मालिनीचा सुनीतावरही तेवढा विश्वास असतो, त्यामुळे ती आता काव्याला जाब विचारण्यासाठी जाते. तर इकडे काव्या आता भांगेतलं कुंकू मंगळसूत्र काढत असते. त्यावेळेस मालिनी म्हणते की खूप घाई झाली का तुला हे सगळं काढायला? तर मालिनी स्पष्टपणे काव्याला म्हणते की तुझं लग्ना अगोदर अफेअर होतं आणि ते लग्नानंतरही चालू आहे. तर मात्र आता काव्या खूप घाबरते, तिच्याकडे एकही शब्द बोलायला नसतो. आता व्हिडिओ देखील जे आहे ते दिलेलं असतो हिने, म्हणजे सुनीताने व्हिडिओ दिलेला असतो मालिनीला काव्याचा आणि तिच्या बॉयफ्रेंडचा, पण त्यात जीवाचं तोंड थोडंही दिसत नसतं, कारण की त्याच्या पाठीमागच्या साईडच्या कॅमेऱ्यामधून तो व्हिडिओ असतो, पण त्यामध्ये स्पष्टपणे काव्याचं तोंड दिसत असतं. त्यामुळे मित्रांनो, मालिकेत पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.